सुरुवात करतो. या मंचावर माननीय श्री भाई गुरुनाथरावजी कुरुडे, माननीय डॉक्टर पुरुषोत्तमरावजी धोंडगे, प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत जोगदंड, प्राचार्य धर्मापुत सर, डॉक्टर दिलीप चव्हाण, प्राचार्य नागपूर्णे सर, माजी आमदार गायकवाड साहेब, प्राध्यापक महेश मोरे, निवृत्ती कौसल्य सर, सारिका उबाळे, या कार्यक्रमाचं सुरेख सूत्रसंचालन करणारे माधवराव पेटकर आणि उपस्थित गुराखी बंधू आणि भगिनींनो, भाई केशवरावजी धोंडगे यांचं निधन झालं त्यावेळेस आम्ही वैजापूरच्या बाजूला एक छोटंसं खेडं होतं, तिथं साहित्य संमेलनासाठी गेलो होतो. माझ्यासोबत महेश मोरे, बापू दासरी वगैरे होते. कार्यक्रम चालू होता आणि बातमी आली की भाई केशवरावजी धोंडगे गेले. माझी पहिली प्रतिक्रिया होती, भाई केशवरावजी धोंडगे गेल्यावर आता जागतिक गुराखी साहित्य संमेलनाचं काय होणार? पण भाई पुरुषोत्तमरावजी धोंडगे, तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही खऱ्या अर्थानं भाई केशवरावजी धोंडगे यांना आदरांजली वाहून हे गुराखी साहित्य संमेलन तुम्ही चालू ठेवलेलं. साधारणतः एक महिन्यापूर्वी प्राचार्य अशोक गवते पाटील यांचा फोन आला आणि ते म्हणाले, "दाजी, 26 जानेवारीला तुम्ही कुठं जाऊ नका." तर मी म्हणालो, "26 जानेवारीला विशेष काय आहे?" तर म्हणाले, "गुराखी साहित्य संमेलनाचं उद्घाटन तुमच्या हस्ते करणार आहे." मी विचार केला, समितीनं निर्णय घेतला की एका साहित्यिकाला बोलवायचं आहे. ते सन्मानानं आम्हाला बोलवत असली तरी त्याची दुसरी बाजू अशी आहे की तुमच्याकडे अखिल भारतीय साहित्य संमेलन होतं, तुमच्याकडे प्रांतीय संमेलन होतं, मराठवाडा साहित्य संमेलन होतं, विदर्भ साहित्य संमेलन होतं. तिथं ज्या पद्धतीनं तुमचा सन्मान होतो, ज्या व्यासपीठावर या गुराखी लोकांना त्यांचं पाऊलही पडत नाही, तुम्ही येऊन बघा की खरे कलावंत, त्यांचा सन्मान गुराखी पीठावर आम्ही कसा करतो, हे आम्हाला दाखवण्यासाठी आम्हाला निमंत्रण दिले असं मला वाटलं. 30 संमेलनं झाली आणि या 30 संमेलनामध्ये उत्तरोत्तर गुराखी राजांची संख्या वाढते आहे. मी आलो आणि पहिल्यांदा या ग्रंथदिंडीमध्ये सहभाग घेतला. तुम्हाला प्रामाणिकपणे खरं सांगतो, अखिल भारतीय साहित्य संमेलनाची एवढी चांगली दिंडी निघत नाही. मी सारखा गेलो, मी पुरुषोत्तम भाऊंना म्हणलं, मला कामाई देवीचं दर्शन घ्यायचं आहे. माझ्यासोबत गजानन मोरे होते. मी, गजानन मोरे, महेश मोरे तिथे गेलो आम्ही. माता कामाईचं दर्शन घेतलं आणि नदीचा उगम बघितला. आजही पाणी झुळझुळ वाहते. एका प्राध्यापक मित्रानं सांगितलं, 72च्या दुष्काळात सुद्धा इथला झरा आटलेला नव्हता.
आणि हा जो संदर्भ आहे, आणि मग ग्रंथदिंडी बघत होतो मी, आलो आम्ही, प्राध्यापक जोगदंड सर होतो, आम्ही पक्षी बघितले. त्या व्यासपीठावर जे सजवलेलं आहे, वेगवेगळे फळं आहेत, आमचा जो सन्मान केला, मिरचीचा हार, गाजराचा हार, वेगवेगळ्या फळांचा हार, हे पहिल्यांदा या व्यासपीठावर घडतंय. मित्र हो, माझा आणि केशवराव धोंडगे साहेबांचा पहिला परिचय जर कुठला झाला असेल तर मी आणि माझा मित्र मुंबईला केशवराव धोंडगे साहेबांना भेटायला आमदार निवासात गेलो. मॅजेस्टिक जुन्या आमदार निवासात राहत होते. एका सरंजामशाहीच्या विरोधामध्ये आवाज उठवायचा होता आणि ज्यांच्या विरोधात आवाज उठवायचा होता आमचा वाली कोणी नव्हता. आमच्या गावच्या एका खेडूतांना सांगितलं की तुम्हाला खरा न्याय जर देणार असेल तर एकच माणूस आहे, तो म्हणजे केशवराव भाई धोंडगे, त्यांच्याकडे जाऊन मुंबईला भेटा. आम्ही शाळकरी पोरं गेलो, MLA हॉस्टेलला गेल्यावर दार वाजवलं, भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांनी दार काढलं आणि त्यांना सांगितलं, मी देविदास फुलारी, हा माझा मित्र, आम्ही गोरठ्याहून आलेलो आहोत, आम्हाला जरा बोलायचं. या बापू म्हणाले. आणि स्टोववर भाई केशवराव धोंडगे खिचडी बनवत होते. विचार करा, एक आमदार माणूस, आज आमदारांचे वेगवेगळे आपण नाटकं पाहतो, एक आमदार माणूस आपली स्वतः खिचडी करून खातो. एक कोणतरी इथला या परिसरातला माणूस होता, ते म्हणाले, बापू गरम गरम खिचडी झाली, थोडं खा. आमचं जेवण झालं होतं. मी म्हणलो, मालक आमचं जेवण झालेलं आहे. आणि आमची व्यथा सांगितली. समोर बसलेले माणसं कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, कुठल्या विचाराचे आहेत, ज्यांच्या विरोधात तुम्ही तक्रार करताय ती खरी आहे की नाही एवढंच मला सांगा. आणि प्रामाणिकपणे आम्ही सांगितलं आणि भाई केशवराव धोंडगे यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उभा केला, असा आमदार होणे नाही. गुराखी पीठाचा आणि म्हणजे केशवरावजी धोंडगेंना का वाटलं? आता भाई पुरुषोत्तम म्हणाले की अखिल भारतीय साहित्य संमेलनाला करोडोची मदत होते आणि माझ्या गुराखीसाठी फक्त तुम्ही 1 लाख रुपये पाठवता, 1 लाख घेऊन त्यात पुन्हा 5,000 घालून सरकारला परत केले, याची इतिहासात नोंद झालेली आहे. आणि हा जो सगळा रथ आहे जगन्नाथाचा, सगळ्यांचा जो सन्मान केला मी पाहत होतो. आमच्याकडे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये शाली देतात, त्याचा काही उपयोग होत नाही. सगळ्यांना कॉटनचे रुमाल आणि टोपी दिलेली आहे. उन्हामध्ये ज्या कॉटनच्या रुमालाचा उपयोग होतो आणि टोपीचा उपयोग होतो आणि अतिशय स्वच्छ मनाने भाई पुरुषोत्तम सगळ्यांचं स्वागत करत होते. दुसरा परिचय जेव्हा मला झाला केशवराव धोंडगे साहेबाचा, त्यावेळेस मी विद्यार्थी होतो. त्यावेळी मोबाईल नव्हते, त्यावेळी सोशल मीडिया नव्हता, त्यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता. वाचायचं साधन एकच म्हणजे दैनिक. तर त्या काळामध्ये सबंध राष्ट्रामध्ये दोन आमदारांची चर्चा होत होती, एक महाराष्ट्रातले भाई केशवराव धोंडगे आणि दुसरे कर्नाटकातले भीमन्ना.
समकालीन होते ते भीमन्ना. आणि मग मी थोडा विचार करू लागलो, पेपरला बातम्या येऊ लागले आणि मग भीमन्नाचा जो संदर्भ येऊ लागला, तर भीमन्ना आणि भाई केशवराव धोंडे समकालीन आणि दोघंही जी आंदोलनं केली विधानसभेमध्ये ते ऐकण्यासारखे आहेत. भाई केशवराव धोंडगेंनी जी आंदोलनं केली ते सगळ्यालाच माहित आहे. पण राष्ट्रीय स्तरावर ज्या दोघा आमदारांची चर्चा झाली ते एक होते भाई केशवराव धोंडगे महाराष्ट्राचे आणि दुसरे होते भीमन्ना जे बिदर जिल्ह्यातले. दोघंही आमदारकी सतत आमदारकीला निवडून आले. 30 वर्ष भाई होते, ते पण 30 वर्ष होते. आणि किस्सा एक आला होता पेपरला की जेव्हा कर्नाटकाच्या निवडणुका झाल्या, नेहमीप्रमाणे पुन्हा निवडून आले भीमन्ना. आणि भीमन्ना बेंगलोरला जायला त्यांना उशीर झाला जरा निवडून आल्यावर, आणि आमदार निवासाचं वाटप सुरू झालं. भीमन्ना आले आणि त्यांनी प्रशासनाला विचारलं की माझी आमदार निवास, माझी जुनीच रूम मला द्या. तर प्रशासकानं सांगितलं, तुम्ही यायला उशीर केलेला आहे, तुमची जी निवासाची व्यवस्था आहे, तुमची आमदाराची रूम दुसऱ्याला दिलेली आहे, आम्ही तुम्हाला दुसरी रूम देऊ. भीमन्ना म्हणाले, चालणार नाही, मागच्या वेळी माझी जी रूम होती तीच मला द्यायला पाहिजे. प्रशासन म्हणाला, ज्यांना अगोदर आलाय त्याला आम्ही रूम दिली, आता तुम्हाला देऊ शकणार नाही. भीमन्ना म्हणाले, तुमची नवीन रूम मला नको. विधानसभेचं अधिवेशन झालं, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायसारखं आहे. विधानसभेचं अधिवेशन सुरू झालं आणि सगळ्याच्या अगोदर सभागृहात भीमन्ना पोहोचले आणि भीमन्ना जाऊन मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसले. ते सगळे बाकीचे आमदार बघून राहिले, अजून मुख्यमंत्री आले नाहीत आणि हे मुख्यमंत्र्या खुर्चीवर जाऊन कसं काय बसले भीमन्ना? ते बसले आणि उठायला तयार नाही. ते त्या अधिकारी धावत आले, म्हणले, भीमन्ना, तुमच्याविषयी आम्हाला आदर आहे, तुम्ही अनेक वेळा आमदार म्हणून निवडून आलात, पण आज मात्र ही मुख्यमंत्र्याची खुर्ची आहे, तुम्ही त्या खुर्चीवर का बसलात? साधा नियम आहे म्हणले, जो अगोदर येलो तो बसतो. म्हणजे मी उशिरा आलो म्हणून माझी तुम्ही आमदारचा निवास दुसऱ्याला दिले आणि आता इथं आलो मी, मुख्यमंत्र्याच्या अगोदर आलो, सगळ्याच्या अगोदर सभागृहात आलो, मला आता मुख्यमंत्री व्हायला काय हरकत आहे? तेव्हा राष्ट्रातील सगळ्या सगळ्या दैनिकांनी ही बातमी उचलली होती आणि सबंध देशामध्ये फक्त दोन आमदाराची चर्चा होती, एक भाई केशवराव धोंडगे आणि दुसरे भीमन्ना खंड्रे. आजही भीमन्नाचा मुलगा बिदर मधल्या भालकी मतदारसंघातून आजही आमदार आहे आणि त्यांचा भीमन्नाचा नातू, त्याचं नाव किरण आहे, तो तर केंद्रीय मंत्र्याला पाडून आता खासदार झालेला आहे. आता फक्त आपली जबाबदारी आहे पुरुषोत्तम भाऊला निवडून द्यायचं की नाही.
लोक भीमन्नाकडे पाहतात आणि सांगतात की भीमन्नाने या भूमीवर एवढे उपकार केलेले आहेत. त्यांनी ईश्वरकडे बघितलं नाही, हा भीमन्नाचा मुलगा आहे. त्यांनी किरणकडे बघितले नाही, हा भीमन्नाचा नातू आहे. त्या काळामध्ये जागतिक स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर जी दैनिक होती त्यामध्ये ह्या दोन आमदारांचं नाव आलं होतं. आणि मग तेव्हापासून केशवराव धोंडगे, त्यावेळेस मी विद्यार्थी होतो, प्र. के. अत्रे आणि केशवराव धोंडगे यांचा जो वाद आहे, किती वाद झाले तिकडे प्र. के. अत्रे आणि इकडे भाई केशवराव धोंडगे, शंभुकाचा खुनी राम आणि वानरसेना, त्यावेळेस आम्ही पुस्तक वाचलेलं. इतकीच परस्परावर एवढी टीका झाली. पण जेव्हा प्र. के. अत्रे गेले तेव्हा जयक्रांती मधला अग्रलेख तुम्ही वाचा, अत्यंत सुंदर अग्रलेख. प्र. के. अत्रे केवढा मोठा होता हे भाईंनी सांगितलं. इंदिरा गांधी यांच्यावर प्रचंड टीका केली, पण इंदिरा गांधी गेल्यावर तो अग्रलेख लिहिला भाई केशवराव धोंडगे, तो वाचण्यासारखा आहे. मला सांगायचं आहे की भाई केशवराव धोंडगे यांच्या अंतःकरणात काडीचीही कटुता नव्हती. स्पष्ट बोलायचे. परवाचा प्रसंग आहे, MGM कॉलेजला जेव्हा शरद पवार आले होते, माननीय कमल कृषी कदमचा सत्कार होता, त्या व्यासपीठावर सन्मानानं भाई केशवराव धोंडगे यांना बोलवलं होतं. भाषणाची सुरुवात कशी केली? पहिल्यांदा त्यांना अत्तर लावलं, मुक्का घेतला शरद पवारांचा आणि भाषणाला उभे राहिले आणि म्हणाले, शरद पवार म्हणजे बिनचिपळ्याचा नारद आहे. एवढी जी हिंमत लागते. दुसऱ्या दिवशी अग्रलेख आला लोकसत्तेला. तेव्हा काम करण्याची जी पद्धत आहे, आता मी आल्याबरोबर भाई पुरुषोत्तम यांना भेटायला पुढे गेलो होतो, तिथं किरोडा नावाचं पाटी दिली होती. मी गजाननला विचारलं कोणतं गाव आहे? हे किरोडा आहे मला. मला आठवलं, किरोडा आणि पेनूरला एक आंदोलन झालं होतं. त्या आंदोलन मला याच्यासाठी लक्षात राहिलं की माझ्या वडिलांनाही विहिरीसाठी LDBचं कर्ज काढलं होतं. कर्ज काढलं, विहीर खोदलीच नाही, काहीतरी नाटक केलं आणि त्या पैशातून माझ्या बहिणीचं लग्न लावलं. आणि मग बँकेचा, आता शेतकरी माणूस, जवळ काय नाही, खरं म्हणजे कर्ज घेऊन विहीरच खोदायला पाहिजे हा एका अर्थानं माझ्या वडिलाचा गुन्हा असेल, पण जवळ काहीच नाही. शेवटी लग्न लावलं आणि अधिकारी घरी आले आमच्या, वडील बसलेले आहेत, माझी आजी समोर आहे, माझी आई भाकरी करते आणि ते म्हणाले, अरे उठ, तू कर्ज दिलं नाहीस, त्याच्या डोक्यावर घरातलं भांडं ठेवा आणि गावातून मिरवणूक काढतो म्हणाले. वडिलांना उठवलं, घरातलं भांडं घेतलं, वडिलांच्या डोक्यावर ठेवलं आणि मग माझी आजी आणि आई रडू लागले. आम्ही काही करू, तुमचं कर्ज फेडू म्हणू लागले. तेव्हा कुठं तो अधिकारी निघून गेला. हे आठवायचं कारण म्हणजे असाच प्रसंग पेनूर मधल्या एका शेतकऱ्यावर आला होता, किरोड्याच्या एका शेतकऱ्यावर आला होता आणि ह्याच अधिकाऱ्यानं बँकेचं कर्ज दिलं नाही म्हणून शेतकऱ्याला उन्हामध्ये उभा केलं आणि त्याच्या डोक्यावर दगड ठेवला.
हे जेव्हा भाई केशवरावजी धोंडगे यांना कळलं आणि भाई केशवराव धोंडगे धावत गेले त्याच्या मदतीला. ज्या अधिकाऱ्यानं हा गुन्हा केला होता त्याच्या घरासमोर हजारो बांधव घेऊन प्रत्येकाच्या डोक्यावर दगड ठेवून त्या अधिकाऱ्याच्या घरासमोर गेले आणि दगडाचा पौळ रचला आणि त्या आंदोलनाचं नाव ठेवलं पौळ रचा आंदोलन, पौळ रचा आंदोलन. हे माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला अजून चांगलं आठवत. भाई केशवराव धोंडगे कशासाठी मोठे? ज्या शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज दिलं नाही म्हणून दगड ठेवला तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, काही माहिती नाही. आंदोलनं जी केली याची इतिहासामध्ये नोंद होईल. या सोमठाणला पाण्याचा प्रश्न होता. ते लोक भेटायला आले आणि म्हणाले, भाई पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, प्रशासन लक्ष देत नाही. सगळ्यांना पत्र दिली आमदार भाई केशवराव धोंडगे यांनी, तहसीलदारला, कलेक्टरला, बीडीओला, सगळ्यांना पत्र, कोणी दखल, प्रशासन सुस्त होतं. आणि शेवटी दमकोंडी नावाचं आंदोलन केलं. दमकोंडी लक्षात घ्या, दमकोंडी आंदोलन म्हणजे भाई गुरुनाथराव बसलेले आहेत पाठीमाग, हे 15-20 लोक गट विकास अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये घुसले, आतून कडी लावली आणि दमकोंडी आंदोलन सुरू झालं. त्या टेबलावर एक टेलिफोन होता, तिथून त्या बीडीओनं सगळ्यांना फोन केले, कलेक्टर पासून सगळ्यांना. सगळं प्रशासन धावून आलं, पोलीस धावून आले. यांचा दम तर मध्ये कोंडू लागला. त्याचं नाव दमकोंडी आंदोलन. सगळ्याला अटक झाली आणि सगळ्याला अटक झाल्यावर खूप लोकांना त्यातील जेल झाली. हे आंदोलन जे आहेत साध्या साध्या गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टी आहेत. बहादरपुऱ्यामध्ये एक बौद्धाचा मुलगा मेला आणि त्या सगळ्या लोकमित्रांनी ठरवलं, भाई केशवरावांनी सांगितलं, अरे या मुलाच्या नावानं गणपती बसवा म्हणाले, सार्वजनिक गणपती. तर ते म्हणाले, सार्वजनिक गणपती बसवायला पोलीस स्टेशनची परवानगी, जा ना घेऊन या परवानगी म्हणाले. ते पोलीस स्टेशनला गेले. गेल्यावर त्या मुलाकडे बघून PSI म्हणले, कशासाठी आलात? आम्हाला सार्वजनिक गणेश मंडळ बसवायचं आहे. अरे तुमच्या नाकाचा शेंबूड पुसता येत नाही, तुम्ही काय गणपती बसता म्हणले, जा म्हणले. ते पोरं सरळ आले आणि भाई केशवरावांना भेटले. ते म्हणाले, आम्ही गेलो होतो, तिथला पोलीस इन्स्पेक्टर म्हणाला की तुम्हाला शेंबूड नाकाचा पुसता येत नाही आणि तुम्ही काय गणपती बसवता. भाईने आंदोलन केलं, शेंबूड पुसा आंदोलन. पोलीस स्टेशनला सगळा मॉब आणि सगळं प्रशासन हादरलं. एक घटना तर मला अजून नेहमी सांगावी वाटते. बहादरपुऱ्याचा कोणतरी एक गरीब माणूस, त्यानं उमरगेला मुलगी दिली आणि ते उमरग्याला मुलगी दिल्यावर त्या काळी एसटीचा खर्च परवडत नाही काय नाही, कुठला तरी ट्रक पकडायचा, त्याच्यामध्ये सगळं वराड बसवायचं आणि हे बहादरपुऱ्यावरून हे वराड निघालं उमरग्याला. सगळे गच्च भरलेत खेड्यापाड्याचे लोक, बाया माणसं, लहान लेकरं. आणि हा ट्रक कुरुळ्यापर्यंत गेल्याने एक जमादार आला आणि म्हणाला, कुठं चाललात? ते म्हणले, लग्न आहे. असं ट्रक मध्ये जाता येत नाही, कायदा मोडलेला आहे तुम्ही.
ते म्हणाले, साहेब, गरीब माणसं आहोत आम्ही, आम्हाला एसटी परवडत नाही, आम्ही सगळे, आमचं लग्न आहे, आता गोरगरीब लोक आहेत माझ्या खेड्यापाड्याचे, ते जमणार नाही म्हणाले. मग शेवटी तो कशासाठी अडवलं, तर त्याला काहीतरी काढायचे होते पैसे. मग इकडून तिकडून थांबून 200 रुपये त्याला दिले. 200 रुपये त्या काळी जमा करणं म्हणजे दिव्य होतं. त्याचा परिणाम असा झाला की या बोलाचालीमध्ये लग्नाचं वराड वेळ होऊन गेली आणि हे लग्न उशिरा गेलं. तिथं भाई केशवराव धोंडगे पोचले, म्हणजे वराड कसं काय आलं नाही अजून? तर ते म्हणाले, असं असं झालेलं आहे, एका जमादारानं उशीर केला, त्यामुळे आम्ही सगळे पैसे गोळा करून त्याला 200 रुपये दिले आणि आलो. भाई केशवरावांनी मनावर घेतलं आणि लाच खाऊ आंदोलन केलं. आणि ते लाच खाऊ आंदोलनामध्ये ज्या जमादारानं हे नाटक केलं होतं त्याच्याकडे गेले आणि ते म्हणाले, ते 200 रुपये तुम्हाला कमी पडले तर आम्ही चंदा करून अजून 150 रुपये आणलेत, 350 रुपये घ्या. तो गेला घाबरून, घाबरून गेला, पाया पडू लागला, अशी चूक मी करणार नाही म्हणू लागला. असे जे आंदोलन केले त्याचं प्रतीक म्हणून हे गुराखी पीठ आहे. आणि मग ज्या जमादारानं हा गुन्हा केला होता ते 200 रुपये यांनी दिले 150 रुपये आणि आपले 100 रुपये टाकून सगळं त्या ज्याच्या घरी लग्न होतं त्याला परत केले. असे आमदार आता होणे नाहीत. शिवाजी कॉलनीचा कोणतरी एक शिपाई रात्री ड्युटी करत होता, काहीतरी त्याची शेती होती, शेतीचं काम तहसीलमध्ये केल्यावर तिथं त्याला लाच मागितली, तेव्हा कोंबडी, दारू टोपल्यामध्ये घेऊन केशवरावभाई धोंडगे तहसीलवर चालून गेले. शेण चारू सत्याग्रह, बरोबर आहे, मी त्याचं नाव विसरलो होतो. हे जे आंदोलन उभे केले याचा आणि या गुराखी पीठाचा काहीतरी संबंध आहे. आणि हे इथून नाही, हे माता मुक्ताईपासून चालत आलेलं आहे. ज्या गोष्टीचा उल्लेख पुरुषोत्तम भाई यांनी केला आता, माता मुक्ताईच्या साक्षीनं वडार समाजाच्या स्त्रिया अर्धनग्न राहत होत्या, त्या स्त्रियांना चोळी देण्याचा कार्यक्रम केला आणि मग खऱ्या अर्थानं त्या समाजाला वाटलं की आपली मायमाऊली हीच आहे. अहो, ढोर समाजासाठी विहीर खोली, शनिदेवाची विहीर खोली केली आणि त्यासाठी त्रास कुणी दिला? जवळच्या नातेवाईकांनी त्रास दिला, आपल्याच लोकांनी त्रास दिला. पण हा सगळा जो प्रवास आहे, हा सगळा प्रवास भाई केशवराव धोंडगे ते करत राहिले, केवळ नाहिरे लोकांचे प्रतिनिधी म्हणून. अण्णाभाऊ साठेचं स्मारक पहिल्यांदा जर कोणी उभं केलं असेल तर भाई केशवराव धोंडगे यांनी केलेलं आहे. बाबासाहेबांचं समग्र साहित्य प्रकाशित करा ही मागणी जर कुणी केली असेल तर भाई केशवराव धोंडगे यांनी केलेली आहे. भाई केशवराव धोंडगे बोलायचे आणि खऱ्या अर्थानं करून दाखवायचे. मी तुम्हाला खरं सांगतो, अजून काही दिवसांनी केशवराव धोंडगे हे दंतकथा होतील, उद्धवराव पाटील दंतकथा होतील, गणपतराव देशमुख त्यांना आपण डोळ्यांनी बघितलंय, तर परवा गेले, जे एसटीनं प्रवास करत असत. शेवटी जेव्हा आजारी होते तेव्हा भाई केशवराव धोंडगे गणपतराव यांना भेटायला गेले होते.
आणि त्यांच्या मनात नेहमी यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी आदर होता. जेव्हा सोनखेडचं विद्यालयाच्या उद्घाटनासाठी यशवंतराव चव्हाण आले आणि यशवंतराव चव्हाणांनी ते सगळं बघितलं, त्यांचं बोलणं बोलणं. आज खरंच सांगतो तुम्हाला, भाई पुरुषोत्तम यांचं भाषण ऐकताना मला केशवराव धोंडगे साहेबांची आठवण आली. आज त्यांचं पहिल्यांदा भाषण ऐकलं. थोडं कमी बोलले, आम्हाला सगळ्याला बोलायचं होतं म्हणून. पण उद्धवराव यशवंतराव असा पहिला मुख्यमंत्री होऊन गेला. तेव्हा विद्यालय जेव्हा उद्घाटन झालं सोनखेडला, तेव्हा घोषणा केली भाई केशवरावांनी, जोपर्यंत महाविद्यालयाला परवानगी मिळणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. वय वर्ष 40 झालं तरी लग्न केलं नाही. तेव्हा माता मुक्ताईला चिंता लागली होती. उद्धवराव पाटील त्यांचे जे समकालीन आहेत असे आमदार आता होणार नाहीत. उद्धवराव जेव्हा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊन दिल्लीला गेले तेव्हा नेहरू म्हणाले की तुम्ही आता महाराष्ट्र सोडून आलात. तेव्हा सगळ्या पेपरला बातम्या होत्या, सह्याद्री हिमालयाच्या मदतीसाठी दिल्लीला गेला. तेव्हा नेहरू म्हणाले आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण? तेव्हा यशवंतराव म्हणाले एक माणूस आहे महाराष्ट्र सांभाळायला. बोले कोण आहे? ते बोले उद्धवराव पाटील. मग अडचण काय करून टाका ना. अडचण एक आहे म्हणाले, ते शेतकरी कामगार पक्षाचे आहेत, आपण काँग्रेसचे आहोत. नेहरू हसले, त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे म्हणाले, त्यांना काँग्रेसमध्ये घ्या, शेतकरी कामगार पक्षाचा राजीनामा द्यायला लावा, आपण त्यांना मुख्यमंत्री करू. यशवंतराव आले, त्यांनी उद्धवराव पाटलाला बोलून घेतलं. ते म्हणले उद्धवराव पाटील तुम्हाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायचा आहे. उद्धवराव हसले, अहो म्हणले आधी आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे लोक निवडून येत नाही काय नाही, बोटावर मोजणारे जे 4-2 आमदार असतात, मला मुख्यमंत्री करणं म्हणजे चांगली गोष्ट आहे ना म्हणाले. लगेच यशवंतराव म्हणाले एक अट आहे, तुम्हाला शेतकरी कामगार पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल आणि काँग्रेसमध्ये यावं लागेल. उद्धवराव पाटील काय उत्तर दिलं हे सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकण्यासारखं आहे. ते म्हणाले तुम्ही मुख्यमंत्रीच काय, या देशाचा पंतप्रधान जरी केला तरी शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा मी कधी सोडणार नाही आणि मी मेल्यावर याच ध्वजामध्ये माझा अंत्यविधी होईल. आज जरा विचार करून बघा बरं, एखाद्याला मुख्यमंत्री करतो म्हणलं तर कुठल्याही पक्षाचा राहू द्या हो. गंमत आहे मोठी. आम्ही विद्यार्थी असताना प्रश्न यायचे जनरल नॉलेज, नेहरू कोण्या पक्षाचे? आम्ही डोळे झाकून सांगायचो नेहरू काँग्रेसचे. अटल बिहारी वाजपेयी कुठल्या पक्षाचे? आम्ही डोळे जाऊन सांगायचं संघाचे, जनसंघाचे त्या काळचा किंवा भारतीय जनता पक्षाचे. भाई केशवराव धोंडगे कोण्या पक्षाचे? आम्ही डोळे झाकून सांगायचं शेतकरी कामगार पक्षाचे. आता जर या लहान मुलांना कोणी जनरल नॉलेजचा प्रश्न विचारला की हा नेता कुठल्या पक्षात आहे, काही सांगता येणार नाही. सकाळी त्यानं उत्तर दिलं काँग्रेसमध्ये तर संध्याकाळी तो बीजेपीमध्येच आहे.
म्हणजे कशाचंच काही राहिलं नाही. आणि म्हणूनच उद्धवराव पाटील आज आठवतात आणि म्हणूनच भाई केशवराव धोंडगे आम्हाला आठवतात. फार सन्मानानं आज मला बोलवलं. ते एका अर्थानं त्याची दुसरी बाजू मी सांगितली की तुम्ही पण बघा, नाहिरे गटाचे किती माणसं बसले ते गुराखी गटाचे मायबाप, हे देवकर, हे माकडवाले, हे वासुदेव, यांना कधी मिळावं अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं व्यासपीठ? आणि मग तथाकथित साहित्यिक आम्ही जाऊन त्या व्यासपीठावर मिरवतो, एसी मध्ये बसून लिहितो कविता आम्ही. यांचा जो आवाज आहे, बुलंद आवाज, आणि ही कल्पना जेव्हा भाई केशवराव धोंडगे यांनी मांडली, केशवराव धोंडगेंना माहित होतं हे गुराखी साहित्य संमेलन एक ना एक दिवस मी राहू न राहू पण हे जागतिक कीर्तीचं होणार आहे आणि म्हणून हे झालेलं आहे. आणि हा प्रवास मला पहिल्यांदा शंका आली जेव्हा भाई केशवराव धोंडगे गेल्यावर, हे गुराखी साहित्य संमेलनाचं काय होणार? पण भाई पुरुषोत्तम धोंडगे यांनी स्वतः लक्ष घालून हे जे केलेलं आहे सगळं, तर हे आत्ताच नाही, हे याचं फलित कशाचं आहे? जेव्हा बोर्डिंग सुरू केली होती गोरगरीब विद्यार्थ्यांना शिकायला, तर वसतिगृहासाठी धान्य कसं मागितलं केशवरावांनी? एक शेर ज्वारी, एक शेर ज्वारी, मुठभर डाळ आणि 4 मिरच्या द्या. काम करण्याची जी पद्धत आहे त्यांची, आणि तिथून सुरुवातीपासून नाहिरे गटाचा जो संदर्भ घेऊन ते पुढे आले, त्याचं फलित म्हणजे हे गुराखी साहित्य संमेलन आहे. मित्र हो, या माळाला टेहळणीचा माळ म्हणत असत असं मी ऐकले. आजच मी महेश मोरेचा लेख वाचला प्रजालेमध्ये, छोटेखानी लेख आहे. टेहळणीचा माळ याच्यासाठी काहीतरी नाव पडलं असेल की इथून या टेकडीवर आल्यावर टेहळणी करता येते वगैरे वगैरे. त्या टेहळणीच्या माळाला गुराखी गटाची स्थापना करून जगातल्या सगळ्या नाहिरे गटाचा सन्मान भाई केशवरावजी धोंडगे यांनी केलेला आणि म्हणून हे संमेलन महत्वाचं आहे. मित्र, सोनखेडला यशवंतराव चव्हाण आले आणि यशवंतराव चव्हाण अतिशय गांभीर्यानं घेत असत आणि त्यामुळं भाई केशवराव धोंडगे यांच्या अंतःकरणामध्ये नेहमीच यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी आदर होता. आंदोलनं कशी असावीत आणि नाहिरे गट, अयो माणसाचं सोडा हो, प्राण्यांचं. निजामाबादला एक आंदोलन झालं, एक गाय मारली, गाय मारली म्हणजे राजकारणासाठी कोणीतरी मारली आणि हिंदू मुस्लिमांचा दंगा सुरू झाला आणि त्याचं लोन इथपर्यंत आलं, कंधार लोह्यापर्यंत. आणि योगायोगानं त्याच काळात बहादरपुऱ्याच्या बाजूला एका गाढवाला कोणीतरी मारलं कुऱ्हाडीनं. केशवराव धोंडगे यांनी सांगितलं, गाय जशी महत्वाची आहे तसं गाढव पण महत्वाचं. आणि ते जखमी गाढव घेऊन आंदोलन सुरू केलं केशवराव धोंडगेंनी आणि सांगितलं, या गाढवाला जी मारहाण झालेली आहे त्याला पकडा, याच्यात राजकारण काही नाही, राजकारण तिकडे निजामाबादला आहे, हिंदू मुस्लिमांचं भांडणं लावण्यासाठी ते केलेलं आहे. एक एक आंदोलनाचं तुम्हाला खरंच सांगू, माझे बरेच प्राध्यापक इथं बसलेले आहेत, केशवराव धोंडगे यांच्या आंदोलनावरच एक PhD होऊ शकते.
PhD होऊ शकते. पौळ रचू, लाच घ्या, शेंबूड पसी, तीर्थ पाजू, पिंडदान, रुखवत, भ्रष्टाचारी होळी पेटू, असे आंदोलनं खूप त्यांनी केले. आणि आज हे गुराखी साहित्य संमेलन इथं होत आहे. दरवर्षी एका साहित्यिकाला नक्की बोलवा, मी अशी विनंती पुरुषोत्तम भाऊला करतो. याच्यासाठी, त्याच्या सन्मानासाठी नाही, इथं काय चाललंय त्यांना एकदा बघू द्या ना. हा जो सगळा म्हणजे अखिल भारतीय साहित्य संमेलन होतं, हा खरा म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंचा वारसा आहे. आणि तोच वारसा भाई केशवराव धोंडगेंचा पुरुषोत्तम भाऊ चालवत आहेत. आणि त्यांची जी कला आहे, त्या कलेला न्याय मिळावा म्हणून इथं सन्मान कुणीही कुणाला बोलवलं नाही. कलावंत आले, बसले, दाटीवाटीनं बसू लागले. हा जो सन्मान, त्यांना माहित आहे हे व्यासपीठ आमचं आहे. हा जो त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण केला पुरुषोत्तम भाऊ तुम्ही. आणि आपण असू नसू, पण गुराखी साहित्य संमेलन आज जागतिक नाव आहेच, पण खऱ्या अर्थानं एक दिवस जागतिक साहित्य संमेलन होईल, यासाठी मी अनंत शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.